बुलढाण्यात पकडली चक्क अफूची शेती, बारा कोटी एकसष्ट लाखाची अफूची झाडे जप्त. बुलढाणा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची राज्यातील सर्वात मोठी कारवाई. राज्यात अनेक ठिकाणी गांजाची शेतीवर कारवाई केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातही अनेक ठिकाणी गांजाच्या शेतीवर कारवाई झाल्याचं पोलीस सांगत आहेत. मात्र बुलढाण्यातच नव्हे तर राज्यात खळबळ उडवून देणारी कारवाई मध्यरात्री बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या विभागाने केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका शेतकऱ्याने चक्क अफूची शेती केल्याचं समोर आलं आहे. या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत तब्बल बारा कोटी एकसष्ट लाख रुपयांची अफूची झाडे जप्त केली आहे. या प्रकरणी संतोष सानप या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अफूच्या शेतीवर धाड टाकल्याची राज्यातील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. अंढेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंढेरा पोलिसांच्या नाकावर टिचून अफूची शेती होत असल्याने अंढेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.